स्वप्नातील गाव. अमोल हा एक हुशार आणि जिज्ञासू मुलगा होता. तो नेहमी नवनवीन गोष्टी शिकण्याच्या मागे असायचा. पण त्याला एक वेगळंच स्वप्न पडलं होतं, एक असं गाव शोधायचं जिथे सगळं आनंदी, स्वच्छ आणि सुंदर असेल. एके दिवशी तो आजोबांकडून ऐकलेल्या एका अद्भुत गावाबद्दल विचार करू लागला. त्या गावाचं नाव होतं सुखदर्शन. आजोबांनी सांगितलं होतं की ते गाव नकाशावर कुठेच नाही, पण ज्यांना खरंच शोधायचं आहे त्यांनाच ते गवसतं. अमोलने ठरवलं की तो हे गाव शोधणारच. तो एका सकाळी निघाला. वाटेत त्याला खूप अडचणी आल्या. रस्त्यात जंगल होते, ओढे होते, काही वेळा तो वाट चुकलाही. पण तो धैर्याने पुढे जात राहिला. एका संध्याकाळी तो एका मोठ्या फुलांनी भरलेल्या मळ्यात पोहोचला. तिथे एक आजीबाई बसल्या होत्या. त्या म्हणाल्या, तुला सुखदर्शन गाव शोधायचंय का? मग हे लक्षात ठेव, सुखदर्शन तिथे आहे जिथे लोकांची मने स्वच्छ असतात आणि मदतीची भावना असते. अमोल पुढे गेला आणि एका गावात पोहोचला. तिथे सगळे प्रेमाने वागत होते, मदतीला धावून येत होते. गाव सुंदर होतं, तिथे प्रदूषण नव्हतं, भांडणं नव्हती, फक्त आनंद होता. अमोलला कळून चुकलं, हेच सुखदर्शन. तो आनंदाने तिथे राहिला आणि गावातल्या लोकांप्रमाणेच प्रेम, मदत आणि आनंद वाटू लागला. तात्पर्य, खरं सुख कोणत्याही ठिकाणी नाही, ते आपल्या मनात आणि आपल्या वागण्यात असतं. जिथे प्रेम आणि मदत आहे तिथेच खरं सुख असतं.